नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या दिवसात कोणत्याही समारंभात अथवा ऑफिसमध्ये तुम्हाला sadi नेसायची असेल तर कॉटनची sadi हा एक उत्तम पर्याय आहे. अत्यंत हलकी आणि तितकीच प्रभावी अशा कॉटनच्या साड्यांचे कलेक्शन आज या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. विशेष म्हणजे या साड्यांची किंमत हजार रुपयांपेक्षा देखील कमी आहे. जयपूर cotton sadi. मंडळी, ही गुलाबी रंगाची मलमल कॉटनमध्ये येत असलेली sadi आहे. तुम्ही बघू शकता या साडीवर कांथा वर्कमध्ये हँड ब्लॉक प्रिंट केली आहे. इतकी सुंदर sadi तुम्ही ऑफिस पार्टीमध्ये नेसू शकता. शंभर टक्के कॉटनमध्ये येत असणारी ही sadi तुम्हाला जास्त गरमीमध्ये आरामदायी अनुभव देईल. या पाच पॉईंट पाच मीटर लांबीच्या साडीसोबत तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. amazonवर या साडीची किंमत रुपये सहा हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या नव्वद टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर sadi तुम्ही फक्त सातशे नऊ रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. लिनन cotton sadi. मंडळी, ही पांढऱ्या रंगाची sadi कॉटन लिनन फॅब्रिकमध्ये मिळत आहे. ही sadi तुम्ही कोणत्याही खास प्रसंगावेळी नेसू शकता. या लिनन कॉटन साडीवर सुंदर प्रकारे पाना फुलांची डिझाईन करण्यात आली आहे. उन्हाळ्यात नेसण्याकरिता ही कॉटन लिनन sadi एक उत्तम पर्याय आहे. amazonवर या साडीची किंमत रुपये नऊशे नव्याण्णव असून सध्या बारा टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर sadi तुम्ही फक्त आठशे पंच्याहत्तर रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. Blue white cotton sari. मंडळी, ही cotton sadi निळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये येत आहे. साडीवर निळ्या रंगामध्ये फुलांचे डिझाईन हँड प्रिंट केले आहे. ही sadi वजनाने देखील हलकी आणि नेसायला सुद्धा आरामदायी असल्यामुळे उन्हाळ्यात तुम्ही ही sadi सहजपणे कॅरी करू शकता. amazonवर या साडीची किंमत रुपये पंधराशे नव्याण्णव असून सध्या अठ्ठ्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर sadi तुम्ही फक्त आठशे एकोणतीस रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पॉली cotton sadi. मंडळी, ही लेव्हेंडर कलरची sadi पॉली कॉटन फॅब्रिकमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता साडीच्या काठावर सुंदर अशी गोल्डन कलरमध्ये जरीची बॉर्डर आणि संपूर्ण साडीवर फुलांची वुवन डिझाईन आहे. ही sadi तुम्ही कोणत्याही पार्टी किंवा कार्यक्रमामध्ये नेसू शकता. amazonवर या साडीची किंमत रुपये अठराशे बेचाळीस असून सध्या चौऱ्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर sadi तुम्ही फक्त चारशे त्र्याहत्तर रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. Cotton printed sari.
मंडळी, कॉटन फॅब्रिकपासून बनवलेली ही गडद निळ्या रंगाची साडी आकर्षक शैलीची आहे. ही साडी तुमच्यासाठी डेलीवेअरला एक चांगला ऑप्शन असू शकते. या साडीचा पॅटर्न रेडी टू वेअर असून ही साडी तुम्ही फेस्टिवल, वेडिंग, पार्टी करिता नेसू शकता. amazonवर या साडीची किंमत रुपये तेहतीसशे एक्क्याऐंशी असून सध्या एकोणऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त सातशे अकरा रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. Printed cotton sari. मंडळी, तुम्ही स्टायलिश आणि युनिक अशा साडीच्या शोधात असाल तर ही करड्या रंगाची कॉटन प्रिंटेड साडी तुमच्यासाठी उत्तम पर्याय असेल. ही cotton sari करडा आणि पिवळ्या अशा दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये येत आहे. या सुंदर कलर कॉम्बिनेशनची साडी नेसल्यावर तुम्हाला चांगला लुक मिळेल हे नक्की. ही साडी तुम्ही विशेषतः उन्हाळ्यामध्ये ऑफिस वेअरसाठी वापरू शकता. amazonवर या साडीची किंमत रुपये दोन हजार आठशे एक्क्याऐंशी असून सध्या ऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त पाचशे एकोणसत्तर रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. Lavender cotton sari. मंडळी, लॅव्हेंडर कलरमधील ही साडी कॉटन लिनन फॅब्रिकमध्ये येत आहे. उन्हाळ्यात लिनन फॅब्रिकला जास्त पसंती दिली जाते. या संपूर्ण साडीवर जॅकवर्ड जरी वर्क करण्यात आले आहे. ही साडी वजनाने हलकी आणि आरामदायी आहे. कोणत्याही पार्टी किंवा फंक्शनमध्ये परिधान करण्यासाठी ही साडी उत्तम पर्याय ठरू शकते. amazonवर या साडीची किंमत रुपये तीन हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या अठ्ठ्याऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या amazonवर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करावयाची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही amazonवरून साडी खरेदी करू शकता. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.